नमस्कार सर, मी कमलेश बाबासाहेब भारती, विभागीय वाहतूक अधिकारी, रापा नांदेड विभाग, एस टी महामंडळातर्फे, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील क्रिकेटच्या स्पर्धेचे आयोजन अ, या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यावर्षी ना आंतरविभागीय क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस प्राथमिक फेरी अ, चं आयोजन आपल्या नांदेड विभागामार्फत करण्यात आलेलं आहे. सदर अ, ह्या क्रिकेट स्पर्धेचं कालावधी हा दहा डिसेंबर दोन हजार चोवीस ते तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आहे. तेरा डिसेंबर रोजी अंतिम फेरी अ, पार पाडले जाणार आहे. सदर अ, कार्यक्रमामध्ये म्हणजे सदर अ, च्या अ, क्रिकेट स्पर्धेमध्ये एकूण नऊ संघ सहभागी झालेले आहेत. आज अ, सदरच्या अ, फेरीचं उद्घाटन हे अ, माननीय अ, विभाग नियंत्रक चंद्रकांतजी वडसकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली झालेले आहे आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून अ, माननीय संत श्री बाबा अ, बलविंदर सिंहजी महाराज अ, कारसेवा अ, वाले अ, नांदेड यांच्यामार्फत अ, सदर कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. अ, ह्या एकूण नऊ संघ ह्यामध्ये सहभागी होत आहेत. त्यामध्ये आज अ, पहिला संघ पुणे आणि अ, बुलढाणा यांच्या संघाची आज अ, पहिली फेरी झालेली होती. त्यामध्ये पुणे विभागाने अ, पुणे अ, चा संघ हा विजेता ठरलेला आहे. आणि तसेच आता अमरावती आणि अ, बु- पालघर यांची मॅचेस चालू आहे. अमरावती विभागाची बॅटिंग चालू आहे आणि ह्याची अंतिम फेरी ही तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. तरी सदरच्या अ, क्रिकेट स्पर्धेच्या आयोजनासाठी नांदेड विभागातील सर्वच अधिकारी, कर्मचारी अ, हे सहभागी झालेले आहेत. धन्यवाद.